नमस्कार श्रोते हो, एक व ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री गजानन विजय महात गजानन विजय महात्मे यामधील अध्याय पंधरावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. गण गण गणात बोते. जय जय व्यंकटेशा वासुदेवा, मनमोहना हे माधवा, शेषशयना केशवा, गोविंदा दामोदरा नमितो तुझ, करी पूर्ण मनोरथ, तूची हाकिला अर्जुन रथ, अनाथाचा तू नाथ, सखा तुची भाविकांचा, असो तुझ नमस्कार, हीन दीन मी पामर, जनकल्याणास्तव अवतार, अनंतरूपे नटलासी, भक्तवत्सला दया घना, द्यावी सखया तव चरणा, नामी रंगावी ही रसना, कवने कवना ते या गोडकरी, टिळक बाळ गंगाधर, राजकारणी अतिचतुर, कीर्ती जाहली दूरवर, स्वातंत्र्य संग्राम गाजविला, लोकमान्य नरकेसरी, जनतेचे हे पुढारी, शस्त्रलेखनी हीच खरी, इंग्रजांसी झुंजला. शिवजयंती उत्सवासी टिळक आले अकोल्यासी, पाचारण केले गजाननासी, मंचकावरती बैसविले. खारपडे दामले कोल्हटकर, विद्वान वक्ते असती थोर, जनसमूह लोटला अपार, भाग्यखचित त्या नगरीचे, कोणा वाटे गजानन, मध्येच गातील भजन, परी धरुनी ते मौन, सभे माझी ते बैसती, राष्ट्रोद्धार हाच खरा, कर करवी हा ते गंगाधरा, भोगिले जाने कारागरा, स्वातंत्र्य लढाया कारणे, पटवर्धन अप्पासाचे, राहणारे ते आळंदीचे, स्नेहितेच टिळकांचे, आले असती उत्सवासी. वराड प्रांती अकोल्यासी, सभाग झाली वैशाख मासी, अक्षय तृतीयेच्या दिवशी, सुयोग्य पर्वणीचा साधला, सभा यशस्वी झाली खरी, टिळक गेले कारागिरी, टीका अस्त्र सोडले इंग्रजावरी, शुद्ध भाव तो अंतरीचा, भूत भविष्य वर्तमान, जाणती हे गजानन, जन असती हे सामान्य, कर्तव्याची न जाणतया, टिळक असता कारागिरी, गजानन देती प्रसाद भाकरी, खारपड्यास वदती जा सत्वरी, टिळक कारणे ती द्यावया. मुंबईस गेले कोल्हटकर, प्रसाद घेऊनी भाकर, टिळक न करती अभ्यर, कृपा प्रसाद तो स्वीकारिला.
मंडाल्याच्या तुरुंगात गीता रहस्य लिहिला ग्रंथ गजाननाचा वरदहस्त. क्षिरी खचितची राहिला. कोल्हापूरचे करवीर गोविंदसूत श्रीधर काळे उपनाव साचार. गरिबीतच ते वाढले. शिक्षण तेही जेमतेम परी बुद्धी ती उत्तम. यशधंद्या माझी हा भ्रम द्रव्यार्जनाची न शक्यता. टोगोयामा दोघे जण मित्र यांचे खचित जाण सवे यांच्या विद्यार्जन थोर गुण हा लाभला. नसे कोणाची ती मदत घरी गरिबी अत्यंत तया मनी हीच खंत. मित्र एक भंडाऱ्यासी श्रीधराने पत्र टाकून सविस्तर कळवी वर्तमान. मनात होते ते कथन मनसेसी त्या निवेदिले. मनसे शिक्षक साचार श्रीधरावरी प्रेम अपार. मजकूर वा वाचुनी करी विचार मनी निर्धार तो करीतसे. ठरविती दोघे कोल्हापूर शहर असे ते गुलजार. पत्रोपत्री व्यवहार निश्चित तो जाहला. घ्यावे गजाननाचे दर्शन गोसावी त्या शेगावी त्या जाऊन. रेल्वे मार्गावर ते जाण भावना अंतरीची जाहली. सद्गुरुचरणी ज्याचा भाव पैलतिरा लावी नाव. स्टेशन ते शेगाव गाठले हो त्या दोघांनी. आले दोघे ते मठात गजानन जोडिले हात. जाणती सकल ते संत आशीर्वच तयासी लाभला. विचार न करणे आता शांत ठेवा आपुल्या चित्ता. सुयश तवा चित्तता कार्य सफल ते जाहले. लौकिकासी पात्र श्रीधर ग्राम लाभे कोल्हापूर. संत साक्षात परमेश्वर सुपंत भक्ता सदाविती. दर्शनाचा योग येता उचित घडले तत्वता. दया घन सिद्धहस्ता शिरी आपुल्या ठेवा सदा. यति श्री गजानन महात्म्ये पंचमोदशाध्याय समाप्तं. शुभं भवतु. गण गण गणात बोते.
श्रोते हो, इथे आपल्या गजानन महात्म्यमधल्या पंधरावा अध्याय पूर्ण झालेला आहे. झालेली सेवा मी सद्गुरुचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. गण गण गणात बोते.